ओम सिद्धभैरव नमः. <clears throat> बघा, आता आज काय आहे? नरकी चतुर्दशी. बघा, ह्या दिवाळीचा जो उत्सव आहे ना, हा अख्ख्या भारतामध्ये 5 दिवस साजरा होतो आणि चालू वर्षी 6 दिवस आहे. चालू वर्षी दसरा किती दिवस होता? 9 दिवस असतो, पण चालू वर्षी 10 दिवसाचा आहे. आणि हा उत्सव सगळ्या भारतात साजरा होतो आणि ज्या ज्या पद्धतीनं जसं जसं असेल तसा तो उत्सव साजरा साजरा करतात. आता दीपावली, दीपावली म्हणजे काय? आनंद, दीपउत्सव. दीपउत्सव म्हणजे ज्ञानाचा अज्ञानातून प्रकाशाकडे जायचं आहे. बघा, पुराणामध्ये काय सांगितलेलं आहे का नरकासूर, नरकासूर म्हणजे काय? नरक म्हणजे वाईट आणि वाईट प्रवृत्ती आणि ती नाश करायची. आता ज्या वेळेला पृथ्वी मातेना भगवंत काय मागितलं, मला पुत्र पाहिजे, आणि मग तिला पुत्र दिला, तो कोण? नरकासूर. आणि त्यांनी भगवंताची प्रार्थना केली का मला कोणाच्याच हातानं मरण नको आहे. पण त्याला काय सांगितलं, मरण तर हे निश्चित आहे, मग मला मरण कोणाच्या हातानं दे? स्त्रीच्या हातानं दे. त्याला माहिती आहे स्त्री काय करणार आहे. आणि मग भगवंतानं सांगितलं पृथ्वीला, तू वर मागितला, मी तुला पुत्र दिला आणि तो चांगला वागला नाही, ते दोष कोणाचा? त्याला तू संस्कार दिले नाही. आज पुत्र वाईट का वागतात? त्यांना संस्कार नसतात. बघा, कृष्ण कोण होता? भगवंत होता. तो कोणाच्या घरी होता? पांडवांच्या घरी होता. आणि त्याचे जे संतान होतं द्वारकेमध्ये, बळीराम दादा होता, त्यांना संस्कार नसल्यामुळं यादव कुळ आपसात लढले आणि त्यांचा विनाश झाला. आज समाजामध्ये काय आहे, आपली जी भारतीय संस्कृती विचारधारा आहे ती लोप लयाला पावली आणि पाश्चात्य विचारसरणी आल्यामुळं आज आपल्या दुःख भोग राहिले. आणि मग तो नरकासूर त्यांनी काय केलं, 16,000 राजा तरुण देखणी स्त्री असली का तो बंदी टाकायचा.
अशा 16,000 स्त्रियांना त्यांना बंदीखान्यात केलं, सगळ्यांना जर्जर केलं. आणि मग भगवान श्रीकृष्णांनी सत्यभामाला काय होती, युद्धाची आवड होती आणि ती त्याच्याबरोबर युद्धाला गेली. आणि मग दोघांचं युद्ध झालं आणि भगवंत कृष्णाने काय केलं, मुद्दाम मूर्छाना येऊन पडल्याचं रूप घेतलं आणि सत्यभामा उठली आणि सत्यभामांना धनुष्यबाण घेतलं आणि काय केलं, त्या नरकासुराला मारलं. वर काय होता, स्त्रीच्या हाताना. ती कोण होती, शक्ती होती. आणि हा कृष्ण कोण होता, भगवंत होता. आणि मग भगवंताचं ब्रीदवाक्य आहे, यदा यदा य धर्मस्य ग्लानिर्भवती भारत, वाईटाचा नाश करण्याकरता भगवंत असतो. आणि मग त्या सत्यभामानं त्याला मारलं आणि त्यावेळेला भगवंताचं काय झालं होतं, त्या त्या 16,000 स्त्रिया त्यांनी मुक्त केल्या आणि त्या नरकासुराच्या रक्ताना श्रीकृष्णाचं काय केलं होतं, अंग माखलं होतं. आणि मग त्या ज्या 16,000 स्त्रिया होत्या त्यावेळेला पळून नेलेली स्त्रीला आईबाप घेत नव्हती, नवरा घेत नव्हता, मग त्यांना आधार कोणा द्यायचा. आणि मग कृष्णाने काय सांगितलं, माझ्या घरी तुम्ही बहिणी म्हणून राहू शकत नाही, मी पत्नी म्हणून राहू शकतो. आणि मग त्यांना घरी आणल्यानंतर त्यांनी काय केलं, कृष्णाला आंघोळ घातली, अभ्यंग स्नान. तेव्हापासून ह्या नरक चतुर्दशीला पहाटे उठून अभ्यंग स्नान करतात. आणि त्या नरकासुरांना वर मागितला होता, जो पहाटे अभ्यंग स्नान करील तो नरकाला जाणार नाही. याचा गुह्य अर्थ असा आहे का शरद ऋतू संपतो आणि वर्षा ऋतू सुरू होतो, म्हणजे हिवाळा सुरू होतो. आणि मग हिवाळ्याला <clears throat> आयुर्वेदात काय सांगितलं, हे तेल लावून आणि आंघोळ करायची. म्हणजे आपल्या शरीरामध्ये आज काय आहे, 3 राक्षस आहेत आणि त्यांनी सगळ्या जगाला जर्जर केलेलं आहे. कोणचे? वात, पित्त, कफ. ज्या वेळेला हे तिन्ही रोग एकत्र होतात आणि त्यावेळेला माणूस काय करतो, आजारी होतो. आणि मग आताचं खाणंपिणं कसं आहे, हे वात पित्त तयार करणारं खाणं आहे. शारीरिक श्रम नाही, काम नाही आणि ह्या राहणीमानामुळं ब्रह्मचर्याचं पालन नाही. नरकासूर म्हणजे ब्रह्मचर्य आज घरोघर नरकासूर झालेले आहेत, ब्रह्मचर्याचं पालन नाही. म्हणून जर तुम्हाला तुमच्या शरीराचा नरकासूर मारायचा असेल तर स्वामीनंद लिखित ब्रह्मचर्य जीवन आपल्या मोबाईलमध्ये पुस्तक आहे, ते वाचा आणि जीवनाचं सार्थक करून घ्या.
बघा, भगवंतांनी किती सांगितले, ब्रह्मचर्य तप उच्यते, वाङ्मय तप उच्यते, आहार विहारयुक्तस्य. अन्न कसं का सात्विक राजस तामस, गीतेत सगळं दिलेलं आहे. कसं खावा, कसं राहावा, कसं राहावा. म्हणून आज आपल्याला वात पित्त कफ. त्यावेळेला राक्षस कोण होते? भस्मासूर. भस्मासुराला शंकराने कायला वरदान दिलं होतं, ज्याच्या हातावर डोक्यावर वाटेल तो वरदान मरण पावल. आणि मग मोहिनी तयार झाली आणि त्याच्या डोक्यावर हात ठेवला, तो नाश पावला. नंतर कोण झाला? महिषासूर, कमी बुद्धी. <clears throat> आणि मग त्याला कोणा मारलं? दुर्गा मातेनं मारलं. आणि मग आज कोणाला मारलं? या नरकासुराला सत्यभामानं मारलं. ते तीन राक्षस मेले, पण आज समाजामध्ये हे तीन राक्षस आहे, वात पित्त कफ. आणि आज सगळे डॉक्टर वैद्य मोठमोठे होऊ राहिलेत. हे तिन्ही दोष हे आज माणसाला सोडायला तयार नाही, लोक जर्जर होऊन गेले. म्हणून शरद ऋतू येणार आहे आणि शरद ऋतूमध्ये अभ्यंग स्नान, ज्या वेळेला तुम्ही अंगाला तेल लावून मालिश करता त्यावेळेला तुमच्या कोणता वित रोग कमी होतो, वात कमी होतो. पहिला काय असतो? वात, गॅस. नंतर काय होतं? पित्त. नंतर होतो कफ. आणि तिन्ही माणसाला कोणचे दोन दोष आहे ना ते सहन करू शकतं शरीर, पण तीन दोष करीत नाही. मग तिन्ही दोष एकत्र आले का माणूस आजारी होतो. म्हणून हे वात पित्त कम कारण तिन्ही राक्षस आहे आज शरीरामध्ये, ते कमी करण्याकरता आज काय करायचं आहे? अभ्यंग स्नान. निदान महिन्यातून एक वेळेला सगळ्या अंगाला तेल लावून आणि तुम्ही आंघोळ करा, त्याच्यात थोडं मीठ टाका, कडुलिंबाचा पाला टाका, तुमचं अंग मोकळं होईल. आज काय करतो आपण? शरीराची मालिश करीत नाही आणि मालिश न केल्यामुळं शरीरामध्ये वातविकार तयार होतो. आज आपण काय करतो? व्यायाम करत नाही. व्यायाम केल्यावर शरीरातला वात कमी होतो, गॅस कमी होतो. आज सुखी जीवन झालं आहे. आज कोणी लघवीलाही चालत नाही मोटरसायकल. म्हणून व्यायाम करा, अंगाची मालिश करा, घाम गाळा. ज्यावेळेला घाम निघतो त्यावेळेला अंगातले अनेक विकार नाहीसे होतात. आज घाम गाळाय कोणाला तयार नाही. म्हणून हे तीन राक्षस आहेत. <clears throat> त्यावेळचे तीन राक्षस मेले. काय? भस्मासूर, महिषासूर आणि हा नरकासूर. पण आज शरीरामध्ये समाजामध्ये वात पित्त कफ हे दिसते नाही, ते दिसत होते, हे गुप्त आहेत. म्हणून आजच्या दिवशी आपण संकल्प करूया की तिन्ही राक्षस मारायचे असेल तर मी ब्रह्मचर्याचं पालन करील. ती स्त्री आहे, ती कोण आहे? माझं रक्त बनवणारा कोण आहे? भगवंत आहे. माझं रक्त लाल आहे, ती कोण आहे? माझी बहीण आहे. तो कोण आहे? माझा भाऊ आहे. मग म्हणून या वेळेला नरकासुराचं ज्या वेळेला त्या बायको कृष्णावर अपभ्रंश आहे, का 16,000 बायका केल्या? त्यांनी बायका केल्या नाही, त्यांना आधार दिला. फक्त तुम्हाला माझ्याकडं बायको म्हणून राहता येईल, बहीण म्हणून राहता येत नव्हतं, मुलगी म्हणून राहता येत नव्हतं. बायको म्हणून राहण्याकरता त्यांनी परवानगी दिली. म्हणून कृष्ण कोण होता? ब्रह्मचारी होता. त्यांनी फक्त त्यांना आधार दिला आणि मग त्यांनी त्याला अभ्यंग स्नान घातलं, त्याला ओवाळलं. आणि मग ह्याच वेळेला बळी कोण होता? शक्तिशाली होता. त्यांनी देव पाताळात घातला होता. आणि मग <clears throat> ह्याच वेळेला कोण? लक्ष्मी गेली आणि त्यांनी काय केलं? त्या बळीला ववाळलं, मी तुझी बहीण आहे. तो बली होता तरी त्यांनी तिच्या बहिणीच्या दृष्टीनं बघितलं. आणि मग तुला काय पाहिजे? म्हणे माझा नवरा मला परत दे. मग तिनं काय म्हटलं? इडा पिडा जावो आणि बळीचं राज्य येवो. ही आज भाऊबीज येणार आहे. नरका चतुर्दशीला त्या बाया मुक्त केल्या, त्या नरकातून काढल्या, तो त्यांनी त्याला ववाळलं. आणि कृष्णाला अपभ्रंश आहे का आपल्या शरीराला किती नाड्या आहेत? 72,000 नाड्या आहेत. या 72,000 नाड्यामध्ये कोण असलेला आहे? कृष्ण भगवंत बसलेला आहे. आणि मग त्या भगवंताला त्रास कोण देतो? हे तीन राक्षस, वातपित्त कफ. मग तीन राक्षस घालवायचे असेल तर आपल्याला काय करायचं आहे? ब्रह्मचर्याचं पालन करायला पाहिजे. माझी दृष्टी आहे ती माझी बहीण आहे, तो माझा भाऊ आहे. आणि व्यायाम करायला पाहिजे, कष्ट करा, घाम गाळा. आज प्रत्येक माणसाला काय पाहिजे? फुकट मिळतं. मला फुकट कसं मिळेल? बाबाचा आशीर्वाद, काय बापाचं ATM आणि हे ATM करून आज मुलं, म्हणून आज तुम्हाला जर जेव्हा जगायचं असेल तर शिवानंद लिखित ब्रह्मचर्य जीवन आपल्या पुस्तकामध्ये, याच्या मोबाईलमध्ये आहे, हे वाचा. आणि ज्या चुका झालेल्या असतील या चुका मी परत करणार नाही आणि माझ्या जीवनाचं सार्थक करील. आज येणार नरकाच्या चतुर्थीच्या दिवशी आपण संकल्प करू, तेव्हा आपल्या जीवनामध्ये खरी आनंद दिवाळी तयार होणार आहे. म्हणून हा दुर्लभ मनुष्य देह आपल्याला मिळालेला आहे आणि हा देहाचा आपण काय करतो? लक्ष नाही, भान नाही राहिलं आणि वाटोळं होऊन जातं. म्हणून ध्येयाचं सार्थक करायचं असेल तर ह्या दिवशी आपण संकल्प करू, माझी दृष्टी मी चांगली करील. नरकासुराची दृष्टी म्हणजे वाईट दृष्टी आहे ना, ती मी टाकून देईल. ती माझी बहीण आहे, तो माझा भाऊ आहे, मी एकमेकाला जगा आणि जगू द्या. ही भारतीय संस्कृती उभी करायची असेल तर ही विचारधारा आपण उभी करूया. आणि हे जर पटलं असेल तर या व्हिडिओला क्लिक करा. हे तोडके मोडके विचार आहे, जीवनाचे विकास आहे, तर हे घ्या. जय भैरवनाथ.